आज आपण हिवाळा स्पेशल मेथी मुठीया कसं करायचं बघणार आहोत. हे मेथी मुठीया मी स्टीम करून बनवणार आहे, तळणार नाही आहे. परातीमध्ये मी एक वाटी चिरलेली मेथी घेतली आहे. मेथी धुवून छान बारीक चिरून घ्यायची. अर्धी वाटी त्यामध्ये कोथिंबीर घालायची. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे, दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. खूप चटकदार लागतात हे मेथी मुठीया, त्याच्यामुळे यामध्ये साखर, मीठ, लिंबू असं कॉम्बिनेशन आपल्याला घालायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळजवळ सहा हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत, एक इंच आलं बारीक करून घेतलंय, थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, एक चमचा धने घालायचे आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप घालायची आहे. आता हे मिश्रण पाणी न घालता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केल्यानंतर त्याची जी काही पेस्ट तयार होईल ती आपल्याला कोथिंबीर आणि मेथीमध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि हे आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक कप गव्हाचं पीठ घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये पाव कप मी बेसन घातलेलं आहे आणि पाव कप मी ज्वारीचं पीठ घातलं आहे. बाजरीचं पीठसुद्धा कॉम्बिनेशनला छान लागतं, असेल तर नक्की घाला. आधी मीठ आणि साखर चोळल्यामुळे ह्या कोथिंबीर आणि मेथीला पाणी सुटलं होतं, म्हणून रिक्वायरमेंटनुसार नंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे. खूप जास्ती पाणी घालायचं नाही, याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता याचा बघा मी छान घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्या गोळ्याचे मी तीन समान भाग करणार आहे. तीन समान भाग केल्यानंतर आपल्याला याला सिलेंड्रिकल शेपमध्ये आकार द्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी मुठिया याची तयार करून घेतलेली आहे. आता बाकीच्या गोळ्यांना सुद्धा मी असाच आकार देणार आहे आणि सिलेंड्रिकल शेपमध्ये आपल्याला याच्या मुठिया तयार करून घ्यायच्या आहेत. जनरली या मुठियांना तळलं जातं आणि मग त्या उंधियोमध्ये वापरल्या जातात, पण आपण आज हा नाश्त्याचा हेल्दी प्रकार बघतोय. मी क-, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या चाळणीमध्ये आपल्याला हे मुठियाचे रोल ठेवून घ्यायचे आहेत. एकीकडे गॅसवरती मी गरम पाणी करत ठेवलं होतं, ते पाणी आता छान उकळलंय. त्यामध्ये ही चाळण ठेवायची आणि वरून यावरती झाकण ठेवायचं. मीडियम गॅसवरती आपल्याला हे पंधरा मिनिटं तरी वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मुठिया छान शिजली आहे. त्याच्यामध्ये एक सुरी घालून बघायची, सुरी क्लीन आलेली आहे. आता या मुठिया आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे रोल आहेत मुठियाचे ते आपण अशा प्रकारे कापून घेणार आहोत. बघा किती छान मुठिया याच्या तयार होत आहेत. हे रोल खूप असेही छान लागतात, पण आपण याला तडका देणार आहोत.
आता एका कढईमध्ये थोडं तेल मी गरम करून घेतलंय, त्यात एक चमचा राई, अर्धा चमचा जिरं घातलंय आणि थोडे पांढरे तीळ घातलेत, थोडी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि त्यानंतर ह्या मुठिया आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. ह्या मुठिया एवढ्या कमी तेलामध्ये आपल्याला खरपूस परतून परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व मुठिया मी घातल्या आहेत आणि आता ह्या फोडणीमध्ये याला आपण परतून घेणार आहोत. गॅस या वेळेला थोडासा मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवायचा, जेणेकरून एक चरचरीतपणा या मुठियांना येतो. अशा प्रकारे फोडणीच्या तेलामध्ये मुठिया परतवून घेतल्यात ना तर ते तळायची अजिबात गरज लागत नाही. आहे की नाही हेल्दियर ऑप्शन? आणि हिवाळ्यामध्ये तर हा नक्की करावा, कारण मेथी शरीरासाठी खूप चांगली समजली जाते. या मुठिया अशाही छान लागतात. तुम्हाला हवं असेल तर सॉस घ्या किंवा चटणी घ्या. रेसिपी आवडली तर like, share, subscribe. Eat healthy, stay healthy. Thank you.